पवनचे पप्पा,
हा.
बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं ना, तेव्हा आईच्या पोटात लात मारत, तेव्हा आई वडिलांना गगना एवढा आनंद होतो.
हा. हा, बरोबर आहे. गगनाएवढा म्हणू नको, जिलेबी खाल्ल्यावर आणि पोटात गेला जेवढा आनंद होतो का त्याचा डबल आनंद होतो म्हण. हा.
मग तेवढा आनंद होतो. आणि फरक एवढाच आहे बरं का पवनचे पप्पा, जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हा लात मारल्यावर कौतुक वाटतं, आणि जेव्हा आई वडील म्हातारे होतात, म्हातारपणात जर पोराला लात मारली तर ते दुःख दुःखानं गगन भरतं.
काय? हा हा.
असं.
दुःखानं गगन भरतं म्हणजे कसं, जिलेबी खायला भेटत नाही म्हणून जेवढं दुःख होतंय का तसं दुःख होतं तेवढं काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला. ही मी नाही सांगत, अशी अनुभवी माणसं सांगायला लागली ती. त्याच्यासाठी मी सांगतो अर्पित तुला बरं का, जगण्याचा आनंद घ्या.